नमस्कार, मी Prashant Kadam. सुप्रीम कोर्टातून बऱ्याच दिवसानंतर, खरं तर बऱ्याच महिन्यांनी काही अपडेट आलेला आहे. शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्हाबद्दल आज एक मोठी घडामोड सुप्रीम कोर्टामध्ये घडलेली आहे आणि त्यानुसार आता लवकरच या सगळ्या संदर्भातल्या केसचा निकाल लावण्यासाठी सुप्रीम कोर्टसुद्धा उत्सुक आहे. आम्हाला हा विषय संपवायचा आहे, we want to fix this matter असं स्वतः सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती म्हणतायत आणि त्यामुळं आता ती घटिका जवळ आलेली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आज सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची या दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्हासंदर्भात एक नव्यानं अर्ज करण्यात आलेला होता, तो सुनावणीसाठी होता. मागच्या वेळी आपल्याला माहिती आहे की दोन जुलैला ज्यावेळी सुप्रीम कोर्टाच्या उन्हाळी सुट्ट्या चालू होत्या त्यावेळी उद्धव ठाकरे गटानं तातडीनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि या संदर्भातलं मेन्शनिंग जे आहे ते केलेलं होतं. आता खरं तर ही तत्परता जी आहे ती उद्धव ठाकरे गटानं याच्या आधी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी फारशी दाखवलेली नव्हती, पण आता अचानक ते देखील सुप्रीम कोर्टाची उन्हाळी सुट्टी चालू असताना इतक्या तातडीनं ते सुप्रीम कोर्टामध्ये का पोहोचले, तर याचं पहिलं कारण हे आहे की आता महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्यावेळी म्हणजे विधानसभा आणि लोकसभा, एकतर लोकसभेला हे दिसलं की त्यांना चांगलं यश मिळालेलं होतं मशाल या निवडणूक चिन्हावरच आणि त्यांना कदाचित असंही वाटलं असेल की हा सिंपतीचा मुद्दा जो आहे तो आपल्या बाजूनच जातोय, तर कशाला त्या संदर्भात काही नव्यानं अर्ज आत्ता करा. पण आज सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळी हे प्रकरण आलं निवडणूक चिन्ह आणि पक्षासंदर्भातलं, त्यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत, हे न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणजे तेच आहेत बरं का की ज्यांनी जून दोन हजार बावीसमध्ये ज्यावेळी त्यावेळी पण सुप्रीम कोर्टाच्या उन्हाळ्या सुट्ट्या चालू होत्या, पण त्यावेळी जो उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी जो निकाल दिलेला होता म्हणजे एवढ्या एवढ्या वेळेमध्ये बहुमत सिद्ध करा म्हणून, तर त्याच्याऐवजी पुढची तारीख जी आहे ती सुप्रीम कोर्टानं त्यावेळी दिली आणि एक प्रकारे फ्लोअर टेस्ट करावी लागली होती त्यावेळी. त्या संदर्भातला निकाल जो आहे तो याच न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या आणि न्यायमूर्ती पारडीवाला हे दोन जज होते त्यांच्या बेंचनं त्यावेळी दिलेला होता. आता हेच न्यायमूर्ती सूर्यकांत असं म्हणतायत की निवडणूक चिन्ह आणि पक्ष म्हणजे शिवसेना निवडणूक चिन्ह आणि पक्षाचं मॅटर आम्हाला आता तातडीनं संपवायचं आहे ऑगस्टमध्ये. म्हणजे मी तुम्हाला त्यांचं एक्झॅक्ट वाक्य सांगतो ते काय म्हणालेले होते.
I want to finish this case, please tell when both of you can argue the case. त्याच्यावरती रोहित शर्मा म्हणून एक ज्युनियर वकील आहेत, तर ते जेव्हा आर्ग्यू करत होते, कपिल सिब्बल यांच्या टीममधले ते वकील आहेत, त्यांनी असं सांगितलं की मी कपिल सिब्बल यांच्या वतीनं आर्ग्यू करतोय, थोड्याच वेळामध्ये कपिल सिब्बल इथं पोहोचतील. आणि तसं झालं, कपिल सिब्बल थोड्या वेळानं कोर्टरूममध्ये आले आणि ते जेव्हा कोर्टरूममध्ये पोहोचले तेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी पुन्हा कमेंट केली की we will try to fix the matter in August, we will notify in evening. म्हणजे आता तुम्ही थोडासा याच्यातला घटनाक्रम काय आहे ते नीट लक्षात घ्या. एकतर शिवसेना निवडणूक चिन्हाबद्दल शेवटचा निर्णय सुप्रीम कोर्टानं कधी दिलेला होता, तर तो फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये. त्याच्यानंतर गेल्या दोन वर्षामध्ये याच्याबद्दल कुठलंही आर्ग्युमेंट सुप्रीम कोर्टामध्ये होऊ शकलेलं नव्हतं, कारण केवळ तारखांवरती तारखा पडत होत्या. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक आयोगाचा हा निकाल आला. त्याच्यानंतर सत्ता संघर्षाचा जो मूळ निकाल आहे तो आलेला होता. त्याच्यानंतर एक तीन चार महिन्यांनी मे दोन हजार तेवीसमध्ये आणि तेव्हा सुप्रीम कोर्टानं हे सगळं प्रकरण जे आहे ते विधानसभा अध्यक्षांच्याकडे पाठवलं आणि मग विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपला निकाल जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दिलेला होता. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा सत्ता संघर्षाच्या प्रकरणातला निकाल येण्याच्या आधीच निवडणूक आयोगाचा निकाल आलेला होता आणि निवडणूक आयोगानं चिन्ह आणि पक्षाचं नाव जे आहे शिवसेना हे देऊन टाकलेलं होतं एकनाथ शिंदे यांना. खरं तर हे थोडंसं कॉन्ट्राडिक्टरी पण होतं, कारण सत्ता संघर्षाचा अंतिम निकाल त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्ट काय म्हणतं आहे हे म्हणजे या, याच्यासाठी सुद्धा निवडणूक आयोग आणि त्याच्या आधीच त्यांनी तो निकाल दिलेला होता. आता सगळ्यात मोठी गंमत काय आहे, ज्यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जानेवारी दोन हजार चोवीसचा निकाल झाला, त्याच्यानंतर मार्च दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा हे प्रकरण न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या बेंचसमोर आलेलं होतं पहिल्यांदाच, त्यावेळी या संपूर्ण प्रकरणातली शेवटची कमेंट जी आहे, त्याच्यानंतर हिअरिंग झालेलं नाहीये म्हणून आत्तापर्यंतची शेवटची कमेंट आपण म्हणतोय, ती अशी होती की प्रथम दर्शनी विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा आम्हाला आमच्या निकालाशी विसंगत वाटतोय, अशी कमेंट त्यावेळी त्या सुनावणीमध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी केलेली होती. अर्थात ही केवळ एक शाब्दिक टिप्पणी होती. न्यायमूर्ती चंद्रचूड नोव्हेंबर दोन हजार चोवीसला रिटायर झाले.
तोपर्यंत त्यांच्या कार्यकाळामध्ये या केसचा निकाल लागला नाही. त्याच्यानंतर दुसरे न्यायमूर्ती आले, सरन्यायाधीश संजीव खन्ना, त्यांची पण कारकीर्द जवळपास तीन साडेतीन महिन्यांची होती, ती संपली, पण तरीसुद्धा निकाल लागला नाही. आता न्याय सरन्यायाधीश आहेत भूषण गवई, जे महाराष्ट्राचेच आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये तरी आता निकाल लागतोय का याची उत्सुकता आहे. आज न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी असं म्हणणं की आम्हाला हा विषय संपवायचा आहे, याचा अर्थ सुप्रीम कोर्ट आता या सगळ्या संदर्भात तातडीनं काहीतरी निकाल देऊ इच्छितं आणि ती तारीख जी आहे ती नेमकी काय असणार याची उत्सुकता असते. लक्षात घ्या की त्यांनी ऑगस्टमध्ये आपण हे सगळं प्रकरण ऐकू असं म्हटलेलं आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये एकनाथ शिंदे यांच्या वतीनं नीरज किशन कौल आणि मुकुल रोहतगी हे युक्तिवाद करत होते, तर ठाकरेंच्या वतीनं कपिल सिब्बल आणि त्यांचे ज्युनियर वकील युक्तिवाद करत होते. देवदत्त कामत जे एरवी ठाकरेंच्या वतीनं युक्तिवाद करत असतात ते आज कोर्टरूममध्ये नव्हते. पण ज्यावेळी कपिल सिब्बल यांच्या वतीनं हा युक्तिवाद केला जात होता की या संदर्भात तातडीनं निर्णय झाला पाहिजे कारण पुन्हा निवडणुका आहेत, त्यावेळी एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं नीरज किशन कौल हे युक्तिवाद करत होते आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या लोकांनी लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा यांनी याच्यावर कुठलेही आक्षेप घेतलेले नव्हते आणि आता अचानक त्यांना या सगळ्या प्रकरणातली अर्जन्सी नेमकी का जाणवती आहे. त्याच्यावरती कपिल सिब्बल यांच्या वतीनं हे हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला की मुळामध्ये निवडणूक आयोगाचा निकाल आधी आला, त्याच्यानंतर सत्ता संघर्षाच्या या संपूर्ण केसचा निकाल आलेला आहे आणि या दोन्हीमध्ये जी विसंगती आहे ती खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती तातडीनं या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं लक्ष घालावं. त्याच्यावरती न्यायमूर्ती सूर्यकांत यांचं म्हणणं असं होतं की या सगळ्या संदर्भात आम्हाला आता म्हणजे आम्हाला we want to fix this matter, आम्हाला हा विषय संपवायचा आहे असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. याचा खूप मोठा अर्थ होतो. म्हणजे जरी ऑगस्टमध्ये सुनावणीला सुरुवात झाली आणि ती सुनावणी लगेचच ऑगस्टमध्ये संपेल असंही नाही. ऑगस्टमध्ये सुनावणी सुरू झाल्यानंतर ती किती दिवसात संपते, त्याच्यानंतर निकाल राखीव ठेवून तो निकाल कधी येतोय, या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी हा निकाल येईल का याची उत्सुकता असेलच. पण ज्या अर्थी ज्या प्रकरणामध्ये गेल्या दोन वर्षांपासून केवळ तारखा पडत होत्या, कुठलीही सुनावणी होत नव्हती, त्या प्रकरणामध्ये स्वतः सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की आम्हाला हे मॅटर आता संपवायचं आहे, एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा आहे असं सुप्रीम कोर्ट म्हणतं आहे. आणि याचा थोडासा पॉलिटिकली पण आपण जर संदर्भ लक्षात घेतला तर एक गोष्ट लक्षात घ्या की जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी अंतिम निकाल जरी या प्रकरणाचा आला नाही तरी किमान जसं राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये अजितदादांना काही निर्देश आणि काही बंधनकारक गोष्टी सुप्रीम कोर्टानं केलेल्या होत्या, तशा तरी किमान एकनाथ शिंदेंना केल्या जाऊ शकतात. आणि म्हणून आपण या संपूर्ण व्हिडिओचं टायटल हेच दिलेलं आहे की शिंदेंचा धनुष्यबाणावरचा दावा जो आहे तो सैल होणार का? कारण जे सुप्रीम कोर्ट राष्ट्रवादीच्या केसमध्ये अजित पवारांना काही निर्बंध लावतं आणि त्यांना असं सांगतं की निवडणूक चिन्हाबद्दलचा जो निर्णय आहे तो अंतिम निकाल नाहीये, हे तुम्ही प्रत्येक जाहिरातीमध्ये, प्रत्येक ॲडव्हर्टाईजमध्ये हे स्पष्ट केलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही घड्याळ हे चिन्ह वापरताय त्या त्या ठिकाणी तुम्ही त्याला एक डिस्क्लेमर लावला पाहिजे की हे निवडणूक चिन्ह आम्हाला कायमस्वरूपी मिळालेलं नाहीये, ते सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन आहे. आता साहजिक आहे की दोन्ही केसेस ज्या आहेत त्या सारख्याच होत्या, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या. तर मग केवळ राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्येच हा डिस्क्लेमर का? एकनाथ शिंदेच्या प्रकरणामध्ये त्यांना अशी बाध्यता का नाहीये? हा प्रश्न तेव्हा देखील अनेक लोकांच्या मनामध्ये उपस्थित झालेला होता. आपण पण वारंवार याच यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमधून हे सांगत होतो की जर एकनाथ शिंदे अजितदादांच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्ट हा आदेश देत आहे तर ठाकरेंच्या वतीनं सुद्धा वकिलांनी हे प्रकरण सुप्रीम कोर्टाकडे नेलं पाहिजे आणि तशा संदर्भातल्या काही अटी त्यांनीही लावण्यासाठी विनंत्या अर्ज केले पाहिजे. पण त्यावेळी ते झालेलं नव्हतं. आता मात्र या संदर्भातला एक अर्ज देवदत्त कामत यांनी सुप्रीम कोर्टापुढे केलेला आहे. त्यामुळं दोन गोष्टी नीट लक्षात घ्या. एकतर निवडणूक आयोगाचा जो निकाल आहे, जो केवळ लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे विधानसभेतल्या बहुमताच्या आधारावर धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह एकनाथ शिंदेंना देतो आहे, त्या निकालाला तर उद्धव ठाकरेंच्या वतीनं आव्हान देण्यात आलेलं आहेच. पण दुसरी गोष्ट सोबत ही पण घडलेली आहे की जसं राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये तुम्ही काही अटी आणि निर्बंध लावलेले आहेत, तशा पद्धतीच्या अटी आणि निर्बंध हे एकनाथ शिंदे यांना सुद्धा लागू करण्यात यावेत अशी सुद्धा मागणी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. त्यामुळं ऑगस्ट महिन्यामध्ये, आता ती तारीख ऑगस्ट महिन्यातली कुठली असेल, पहिल्या आठवड्यातली येते का हे आपल्याला आज संध्याकाळपर्यंत कळेल, कारण तोपर्यंत या सगळ्या सुनावणीचं नोटिफिकेशन जे आहे तारखेचं ते सुप्रीम कोर्ट करत असतं, ते कदाचित आज संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल.
पण ज्या अर्थी सुप्रीम कोर्ट आता ही अर्जन्सी दाखवतंय, याचा अर्थ आपण जर एक सर्वसाधारणपणे महानगरपालिकांच्या निवडणुकांचं शेड्यूल बघितलं तर साधारणपणे चार ऑक्टोबरपर्यंत प्रभाग रचना जी आहे ती अंतिम करण्याची मुदत निवडणूक आयोगानं दिलेली आहे. त्याच्यानंतर मग त्याच्या संदर्भातल्या सोडती वगैरे निघतील आणि मग आरक्षण नक्की होईल. या सगळ्या प्रक्रियेला साधारणपणे एक दीड महिना तरी जाईल. मग निवडणुका अनाऊन्स होतात, त्याच्यानंतर सुद्धा प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये आणि अनाऊन्समेंटमध्ये साधारणपणे चाळीस दिवसांचं अंतर असतं. आता हा जर आपण सगळा सिक्वेन्स बघितला तर किमान डिसेंबर अखेरीस किंवा पुढच्या वर्षी जानेवारीपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ शकतात. त्याच्या आधी कदाचित जिल्हा परिषदांचा एक राऊंड होईलही, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या या पक्षाच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा सगळा रणसंग्राम आणि त्याच्या आधी त्यांना बराच कालावधी जो आहे तो पुन्हा एकदा या निवडणूक चिन्हासाठी सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडण्यासाठी आणि भांडण्यासाठी मिळतो आहे. आणि फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून गेल्या दोन वर्षामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये अजिबात सुनावणी होत नव्हती, तारखावरती तारखा पडत होत्या. आता मात्र सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की we want to finish this case, please tell when both of you can argue the case. म्हणजे न्यायमूर्ती स्वतः असं म्हणतायत दोन्ही बाजूंना की तुम्ही या सगळ्या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती क कधी करू शकता, तुम्ही युक्तिवाद कधी करू शकता हे आम्हाला सांगा, कारण आम्हाला हे सगळं प्रकरण जे आहे ते आता संपवायचं आहे, त्याचा सोक्षमोक्ष लावायचा आहे. हा सोक्षमोक्ष चिन्हासंदर्भातला आहे हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाचा जो निकाल आहे त्याला चॅलेंज केलं जाईल. जो निकाल असं सांगतोय की विधानसभेतलं बहुमत ग्राह्य धरून पक्षचिन्ह त्यांना देण्यात आलेलं आहे आणि हा निकाल खूप धोकादायक आहे आपल्या संपूर्ण राजकीय प्रणालीसाठी, कारण आपल्या संपूर्ण लोकशाही व्यवस्थेमध्ये विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात. पक्षाच्या चिन्हावरती पक प्रचार करून काही लोक तिकीटं दाखल करतात, अर्ज दाखल करतात निवडणुकीमध्ये आणि ते विधिमंडळामध्ये पोहोचतात. या पोहोचणाऱ्या लोकांची संख्या कमी जास्त असते. म्हणजे मनसेच्या बाबतीत केवळ एक आमदार तिथं निवडून गेलेला होता. मग त्या आमदारानं मागच्या वेळी एक होता, तर त्या आमदारानं जर दावा केला तर विधानसभेत त्याचं बहुमत आहे म्हणून त्याला पक्ष दिला जाईल का? राज ठाकरेंचा त्याच्याबद्दलचा चिन्ह दावा जो आहे तो मोडीत निघेल का? हा तर्क जो आहे तो आपल्या लोकशाहीसाठी खूप घातक आहे. आणि म्हणून आपण वारंवार असं म्हणतोय की निवडणूक आयोगानं केवळ लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या आधारे हा निर्णय देणं पक्ष आणि निवडणूक चिन्हाचा हे खूप धोकादायक आहे. त्यातही पुन्हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जो निकाल दिलेला होता त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाची प्राथमिक टिप्पणी अशी होती की हा निकाल आमच्या निकालाशी विसंगत वाटतोय, वेगळा वाटतोय, याच्यावरून सत्ता संघर्षाच्या केसमध्ये अजून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या होणं बाकी आहे आणि त्याची सुरुवात आता होते आहे. ऑगस्ट महिना हा ऑगस्ट क्रांतीचा असतो, स्वातंत्र्य दिनाचा असतो. त्या अनुषंगानं उद्धव ठाकरे यांच्यासाठी किंवा त्यांच्या संपूर्ण पक्षासाठी इतक्या दिवसांची वाट त्यांनी बघितलेली आहे, पण आता स्वातंत्र्याच्या दिशेनं, क्रांतीच्या दिशेनं त्यांची वाटचाल होतीये का हे ऑगस्ट महिना ठरवणार आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत जेव्हा आपल्याला तारीख कळेल या सगळ्या प्रकरणातली, त्याच्यानंतर कळेल की हा निकाल जो आहे तो किती तातडीनं सुप्रीम कोर्ट या प्रकरणामध्ये देत आहे. आता थोड्याशा राजकीय जर आपण बाबी लक्षात घेतल्या तर आता विधानसभेची निवडणूक झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपचा मुख्यमंत्री विराजमान झालेला आहे. आता एकनाथ शिंदेंची तितकी गरज भाजपला नाहीये जितकी ती मागच्या वेळी होती. मागच्या वेळी महाविकास आघाडीचं सरकार फोडायचं होतं, ती कोंडी तीन पक्षांची एकत्रित फोडायची होती, म्हणून त्यावेळी तो निकाल न येणं हे भाजपसाठी जास्त आवश्यक होतं. पण आता बदलत्या राजकारणामध्ये, म्हणजे गेल्या काही दिवसांपासून तुम्हीही बघत असाल की सगळी प्रकरणं एकनाथ शिंदेंच्या नेत्यांची बाहेर येत आहेत. संजय शिरसाट असतील, त्याच्यानंतर संदीपान भुमरे असतील, त्याच्यानंतर भरतशेठ गोगावले असतील, या सगळ्यांची प्रकरणं एका पाठोपाठ एक बाहेर येत आहेत. आणि याच्यामध्ये भाजपचा कुठंतरी एक अंतर्गत हेतू पण दडलेला आहे की शिंदेंना आता त्यांच्या लिमिटमध्ये ठेवायचं. ज्यावेळी संजय शिरसाट श्रीकांत शिंदे यांच्या I T नोटीसचा, इन्कम टॅक्स नोटीसचा उल्लेख करतायत, जरी त्याच्यावरती नंतर सारवासारव झालेली असेल, जरी अशा पद्धतीची कुठलीही नोटीस आता आपल्याला आलेली नाहीये असं श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं सांगितलं जात असेल किंवा संजय शिरसाटांनी पुन्हा ती दुरुस्ती केलेली असेल, तरी सुद्धा ज्या अर्थी प्रकरण इतक्यापर्यंत पोहोचलेले आहे, एकनाथ शिंदे तिकडे तातडीनं दिल्लीच्या दौऱ्यावरती सातत्यानं जात आहेत, अमित शहांच्या चरणामध्ये जाऊन बसतायत, याचा अर्थ आणि त्याच वेळी सुप्रीम कोर्टानं असं म्हणणं की आम्हाला या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा आहे, ऑगस्टमध्ये आपण हे सगळं मॅटर संपवण्याचा प्रयत्न करू, या सगळ्यामध्ये कुठं ना कुठंतरी एक कनेक्शन जरूर आहे. जरी सुप्रीम कोर्ट या सगळ्या प्रकरणाची सुनावणी करताना राजकीय गोष्टी विचारात घेत नसलं तरी बॅक बॅकग्राऊंडला बॅकडोरला अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात की ज्याचा अप्रत्यक्ष परिणाम जो आहे तो या सगळ्या सुनावणीवरती होत असतो. आणि म्हणून असं म्हणायला जागा आहे. एकतर पहिली शक्यता ही आहे की कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच एक निकाल जो आहे तो येऊ शकतो पक्ष आणि निवडणूक चिन्हाबद्दलचा. तो अंतिम निकाल सुद्धा असू शकतो जर ऑगस्टमध्येच हे सगळं प्रकरण मार्गी लागलं आणि सुप्रीम कोर्टानं आपला निकाल त्याच्यानंतर पुढच्या काही महिन्यामध्ये दिला तर. दुसरी शक्यता ही आहे की जरी अंतिम निकाल नाही आला तरी सुद्धा, कारण साहजिक आहे अजित पवार यांच्या विरोधात अशा पद्धतीनं आर्ग्युमेंट करून शरद पवार यांच्या वतीनं वकिलांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरच हे निर्बंध जे आहेत ते लावण्यामध्ये यश मिळवलेलं होतं. म्हणजे अजित पवारांना ते घड्याळ चिन्ह हे अगदी मुक्त हस्ते वापरता येणार नाही, त्यांना हे निवडणूक चिन्ह आपल्याला तात्पुरतं मिळालेलं आहे, कायमस्वरूपी नाही, हे सातत्यानं सांगण्यासाठी बाध्य करण्यात आलेलं होतं. आणि त्याच्या संदर्भातले सुद्धा आर्ग्युमेंट हे निवडणुकीच्याच तोंडावरती झालेले होते आणि निवडणुकीच्याच तोंडावरती सुप्रीम कोर्टानं त्यांचं आर्ग्युमेंट ग्राह्य धरलेलं होतं. आता जर पुन्हा महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या इतक्या निवडणुका तोंडावरती आहेत त्यावेळी साहजिकच आहे उद्धव ठाकरेंच्या वतीनं सुद्धा वकील तेच आर्ग्युमेंट करतील की आता इतक्या मोठ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ज्याच्यामध्ये पुन्हा निवडणूक चिन्हाबद्दलचा हा निर्णय जो आहे तो जनतेकडून होणार आहे, तर अशा वेळी किमान तुम्ही राष्ट्रवादीच्या प्रकरणात जो निर्णय दिलेला आहे तो आमच्याही बाबतीमध्ये द्या. हे आर्ग्युमेंट करण्याचा तर त्यांना पूर्ण अधिकार हक्क आहे आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा या मुद्द्याला डावलू शकणार नाही इतक्या सहजपणे, कारण याच सुप्रीम कोर्टानं अशाच पद्धतीनं राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये हा निकाल दिलेला आहे. त्यामुळं ही पहिली गोष्ट की हा पहिला धक्का तरी किमान एकनाथ शिंदेंना बसेल याची शक्यता खूप आहे, कारण त्यांना इतक्या खुलेपणानं आता शिवधनुष्य जे आहे धनुष्यबाण हे वापरता येणार नाहीये. त्याच्या संदर्भात काही ना काहीतरी अटी आणि शर्ती या त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत येणार. दुसरी गोष्ट, जर समजा अंतिमच निकाल आला, त्याची शक्यता आपण आत्ता या वेळी सांगू शकत नाही, शेवटी तो सुप्रीम कोर्टाचा अधिकार आहे, ते कधी संपवतील वगैरे. पण जर तो निर्णय आला, कारण आज सूर्यकांत यांचे जे तेवर होते, ज्या अर्थी ते असं म्हणत होते की we want to fix this matter, आम्हाला या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा आहे, खरोखर जर सुप्रीम कोर्टानं हा सोक्षमोक्ष निवडणुका महानगरपालिकेच्या होण्याच्या आधी लावला तर मात्र एकनाथ शिंदे यांच्यासाठी पुढची वाट जी आहे ती आणखीन बिकट असेल. आणि हे सगळं मॅटर जे आहे ते तुम्ही पुन्हा एकदा अशा परिप्रेक्ष्यामध्ये बघा की ज्यावेळी आता महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता भाजपला आपला मुख्यमंत्री तिथं बसलेला आहे, त्यामुळं फारशी फिकीर नाहीये. चर्चा तर याही गोष्टींच्या होत आहेत की कदाचित एकनाथ शिंदे हे आपला पक्ष थेटपणे विलीन करण्यासाठी सुद्धा तयार आहेत. तशा पद्धतीचं आर्ग्युमेंट जे आहे ते संजय राऊत सुद्धा करताना दिसत आहेत. संजय राऊत हा दावा करतायत की एकनाथ शिंदे हे अमित शहांना वारंवार भेटून अशा पद्धतीनं थेट आपला पक्ष विलीन करायला सुद्धा तयार आहेत, पण मला मुख्यमंत्री पद द्या ही त्यांची अट आहे. असं सगळं घडत असताना सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अचानकपणे वेग घेताना दिसतीये आणि स्वतः न्यायमूर्ती म्हणतायत आपण या सगळ्या प्रकरणाला आता संपूयात, we want to fix this matter. आता या शब्दामध्ये we want to fix this matter याच्यामध्ये we want to fix Eknath Shinde's future असा सुद्धा एक गर्भित अर्थ दडलेला आहे. आणि हे वाक्य कदाचित तिकडं महाशक्ती आपल्या मनामध्ये म्हणते आहे, कारण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती जवळ येते आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकीकडे राज आणि उद्धव एकत्रित येणार का याची चर्चा सुरू झालेली आहे, दुसरीकडे यांच्या एकत्रीकरणातून शिंदेंचा वजन जो आहे तो कमी करण्याच्या संदर्भात भाजप डावपेच खेळत आहे का याची सगळी शक्यता असताना त्याचवेळी सुप्रीम कोर्टातलं हे सगळं मॅटर अचानकपणे वेग घेतं ही काही दुर्लक्षित करण्यासारखी गोष्ट अजिबात नाहीये. आणि मी म्हटलं तसं की निवडणूक आयोगाचा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये जो निकाल आलेला होता तो निकाल लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या आधारावरती होता. त्याच्यानंतर मे दोन हजार तेवीसमध्ये सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल आलेला आहे. या सगळ्या गोष्टींची परस्परामध्ये एक लिंक आहे आणि ज्यावेळी अंतिमतः निकाल येईल सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये, ज्याच्यामध्ये टेन्थ शेड्यूल ज्याचा आपण वारंवार उल्लेख या प्रकरणामध्ये केलेला आहे, पक्षांतरबंदी कायद्याचं भविष्य ठरवणारा हा निकाल आणि ही केस आहे, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाचा निकाल आधीच दिला गेलेला होता आणि जर पक्षांतरबंदी कायद्याच्या अंतर्गत शिंदेंच्या आमदारांचं ते वर्तन त्यावेळी जर गैर होतं असं सुप्रीम कोर्टानं आपल्या अंतिम निकालामध्ये म्हटलं तर पुन्हा निवडणूक आयोगाचा निकाल सुद्धा अवैध ठरतो आणि पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे हे सगळे पत्ते असे एकमेकांच्या वरती अवलंबून आहेत. निवडणूक आयोगाचा निकाल, अध्यक्षांचा निकाल, सुप्रीम कोर्टाच्या सत्ता संघर्षाचा निकाल, आणि म्हणून एक पत्ता सरकवला की या सगळ्या गोष्टी कोलमडणार आहेत. फक्त ती म्हणजे तो पत्ता काढून घेण्याची वेळ नेमकी कुठली असणार हे आपल्याला बघायचं आहे.
आज ज्या अर्थी ज्या केसमध्ये दोन वर्षांपासून कुठलाही निकाल होत नव्हता त्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट आज असं म्हणतंय, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची या दोन न्यायमूर्तींनी हे सांगितलेलं आहे की आम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये आता तातडीनं सुनावणी करायची आहे. अर्थात शिंदे गटाच्या वतीनं हा युक्तिवाद केला जात होता की लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी यांनी काहीच आर्ग्युमेंट घेतलेलं नव्हतं, या दोन निवडणुका झालेल्या आहेत, आता ही पुढची निवडणूक आल्यानंतर यांना जाग आलेली आहे वगैरे वगैरे. पण आता दिवस जे आहेत ते आता जवळपास भरत आलेले आहेत आणि त्या अर्थानं निवडणूक चिन्ह आणि पक्षाचा एक अंतिम निकाल होण्यासंदर्भात वाटचाल जी आहे ती सुरू झालेली आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सगळ्यांना हे सांगतोय, विधानसभेची निवडणूक जरी संपलेली असली, आता एकनाथ शिंदेंचे पन्नासच्या आसपास जरी आमदार निवडून आलेले असले तरी सुद्धा सत्ता संघर्षाच्या निकालाचं महत्त्व अजिबात कमी होत नाही, कारण हा निकाल हा पक्षांतरबंदी कायद्याचं भविष्य ठरवणारा तर आहेच, पण शिवसेना पक्षाचं निवडणूक आणि चिन्ह, ज्या पक्षाची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली, जे चिन्ह धनुष्यबाण हे शिवसेनेची ओळख बनलेलं आहे आणि गावा गावामध्ये ती ओळख बनलेलं आहे, त्या धनुष्यबाणावरचा दावा एकनाथ शिंदेंनी निवडणूक आयोगामध्ये केलेला होता आणि त्यावेळी तो ग्राह्य धरण्यात आलेला होता. पण हे धनुष्यबाण इतक्या सहजासहजी त्यांना उद्धव ठाकरेंच्याकडनं हिरावून घेता येणार नाही, कारण आपल्या देशाची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये इतक्या सहजपणे जर पक्ष आणि चिन्ह अशा एका किरकोळ बंडानंतर जर मोडकळीस येऊ लागलंय तर पुढच्या सगळ्याच आपल्या वाटचालीसाठी ही धोकादायक बाब आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाचं महत्त्व हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानं सुद्धा कमी होत नाही. न्यायमूर्तींना हा निकाल जो आहे तो आपल्या घटनेला डोळ्यासमोर ठेवून, लोकशाहीला डोळ्यासमोर ठेवून द्यावा लागणार आहे आणि तो निकाल जेव्हा येईल तेव्हा हे जे सगळं काम आत्तापर्यंत अशा वेगवेगळ्या कायद्यातल्या लूपहोलचा आधार घेऊन करण्यात आलेला आहे त्याचा सोक्षमोक्ष जो आहे तो शेवटी लागणारच आहे. महापालिका निवडणुकांच्या आधी हा अंतिम निकाल लागेल का? तुमच्यापैकी किती जणांना वाटतंय की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधीच हा अंतिम निकाल लागेल? कृपया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेऊन आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सातत्यानं भेटत राहणार आहोतच. हे यूट्यूब चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि याचे सबस्क्रायबर अधिकाधिक व्हावेत यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ आवश्यक आहे. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये आत्ता थांबूयात. बऱ्याच दिवसानंतर सुप्रीम कोर्टामधली ही एक मोठी घडामोड घडलेली होती. ऑगस्ट महिना हा सुप्रीम कोर्टाच्या दृष्टीनं या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठीचा महिना ठरणार आहे. त्यानिमित्तानं होणाऱ्या सगळ्या घडामोडी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती सखोलपणे आणि सविस्तर विश्लेषणासह पाहू शकणार आहात. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.